राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. राज्य सरकारचे 6 मोठे निर्णय आणि शेतकऱ्यांसाठी नवीन 4 मोठ्या घोषणा करण्यात आल्या. आज शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा होणार. प्रधानमंत्री कृषी सिंचन राष्ट्रीय योजनेअंतर्गत शेती सिंचन व्यवस्था सुधारण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. जिल्ह्यातील 8,725 शेतकऱ्यांनी ठिबक व तुषार सिंचन अनुदान योजनेत सहभाग घेतला होता आणि या लाभार्थ्यांना 35,20,24,479 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा करण्यात आले. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अनुदान वाटपात 56 कोटींचा घोटाळा उघडकीस आला. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. घोळ करणारे अधिकारी कर्मचाऱ्यांची आता चौकशी होणार. 2.5 लाखांवर शेतकऱ्यांकडे नाही फार्मर ID. आता फार्मर ID अनिवार्य करण्यात आली. PM किसान, नमो शेतकरी यासारख्या योजनांसाठी आता तुम्हाला फार्मर ID काढणे आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला शासनाचे अनुदान मिळणार नाही. मच्छीमारांसाठी मोठी खुशखबर. मच्छीमारांनाही आता शेतकऱ्यांप्रमाणेच सवलतीच्या योजना मिळण्याची आशा आहे. मंत्रिमंडळात महत्त्वाचा निर्णय, मच्छीमारांना लाभ मिळणार. शेतकरी सन्मान योजनेचे म्हणजेच की PM किसान योजनेचे 6,000 रुपये देखील देण्यात येणार. ई पीक नोंदणीची सक्ती नको, सरसकट विमा योजनेचा लाभ द्या, आमदार महेश सावंत यांची मागणी. उद्धव सेनेकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील 28 वाळू घाटांचा 2 मे रोजी होणार ऑनलाईन लिलाव. निवेदनाकडे अनेकांचे लक्ष लागले. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अंगणवाडी सेविकांना 9 महिन्यांपासून प्रोत्साहनपर भत्ता मिळेना. ladki bahin योजना सुरू होऊन 9 महिने उलटून अंगणवाडी सेविकांना केलेल्या कामांचा मोबदला मिळाला नाही. 50 रुपये प्रोत्साहनपर अनुदान अंगणवाडी सेविकांना देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आवश्यकच. शेतकरी पीक कर्ज भरण्याबाबत संभ्रमात. पीक कर्जाचे व्याज तुम्हाला भरावेच लागेल. यंदा मक्का पिकांचे क्षेत्र दुपटीने वाढले आहेत. उत्पादनातही झाली वाढ. प्रति क्विंटल 2275 रुपये दर आहे. सर्वेक्षणातून सुटलेल्या पात्र लाभार्थ्यांना मिळणार आता घरकुल. 10 निकष जाहीर करण्यात आले. नवीन निकष 10 जाहीर करण्यात आले. 30 एप्रिलपर्यंत होणार सर्वेक्षण. पात्रतेसाठी 10 नवीन निकष ठेवण्यात आले, तर पहिले जुने 3 अटी 3 निकष यामधून वगळण्यात आले आहेत. खूप महत्त्वाची अपडेट आहे आणि मोठे बदल घरकुलामध्ये करण्यात आले. याबद्दलची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पीक विम्याच्या मागणीसाठी बैलगाडीसह धडक मोर्चा. पीक विम्याची रक्कम जमा करण्याची मागणी.
विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, 19 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. बळीराजा हताश, शासनाच्या 1 रुपयात पीक विमा योजनेचे असे वास्तव्य. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. 2 दिवसासाठी येलो अलर्ट देण्यात आला. पारा 42.8 अंशावर, 14 किलोमीटर वेगाने वाहत आहेत वारे. तापमानापासून दिलासा नाहीच. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. शेतकरी पीक विम्यापासून वंचित, स्वाभिमानीचे ठिय्या आंदोलन. 24 एप्रिल 2025 रोजी ठिय्या आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. रोहियोच्या मजुरीत 15 रुपयाची वाढ करण्यात आली. 2 लाख मजुरांना याचा लाभ होणार. एप्रिल महिन्यांपासून अंमलबजावणी सुरू करण्यात आली. आता दररोज मिळणार 312 रुपये. कर्जमाफी देऊन लागवड खर्चाच्या तुलनेत शेतमालाला भाव द्या, पाशा पटेल यांच्याकडे मांडला प्रश्न. केवळ 62,000 शिधापत्रिका धारकांची EKYC पूर्ण. 30 एप्रिलपर्यंत 30,876 लाभार्थ्यांची EKYC पूर्ण करण्याचे निर्देश, नाहीतर तुम्हाला पुढील महिन्यात राशन मिळणार नाही. विद्यार्थ्यांना 26 एप्रिलला तर शिक्षकांना 3 मे पासून लागणार उन्हाळी सुट्ट्या. अंतिम सत्र परीक्षा 25 एप्रिलला संपणार. 15 जूनपासून शाळा परत सुरू होणार. उन्हाळ्यामुळे केळीला फटका, शेतकरी चिंतेत. 42 अंशावर पोहोचले तापमान, पिके करपली. आयुष्यमान कार्ड अतिशय महत्त्वाचे, आता तुम्हाला 10 लाखांपर्यंत मिळणार मोफत उपचार. यंदा खरीपात कपाशीची क्षेत्रवाढ, सोयाबीन माघारणार. सलग नापीक, सरासरी उत्पन्न कमी आल्याचा बसणार फटका. गतवर्षी सोयाबीनला दर मिळालेला नाही. याशिवाय पावसाळ्यात पिकांचे मोठे नुकसान झाले होते. शेतामध्ये तुम्हाला शेणखत टाकायचं आहे, पण आता मोजावे लागणार प्रति ट्रॅक्टर 800 रुपये. बोगस बियाणे विक्री केल्यास आता कारावास होणार. पक्के बिल नसल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी. राज्यांचे वाळू धोरण जाहीर करण्यात आले. लिलावानंतरच ठरणार रेतीचा दर. घाटांना पर्यावरण मंजुरीसाठीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. 5 घाटांना लवकरच मिळणार मंजुरी. अपडेट आहे नागपूर जिल्ह्यातील. सोने GSTसह 1 लाखांच्या पार गेले. मागील 3 दिवसांमध्ये भाववाढ झाली. चांदी देखील 1200 रुपयांनी वधारली. 6 महिन्यांपासून सोने भावामध्ये वाढ पाहायला मिळत आहे.
कांद्याचे भाव कोसळल्याने लागवडीचा खर्च निघेना. मालपुरातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवात चिंता. 5 ते 7 रुपये किलोने व्यापारी कांद्यांची खरेदी करत असल्याने यातून निव्वळ लागवडीचा खर्च देखील निघणार नसल्याने मालपुरातील कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत पडले आहेत. 20 रुपये किलोप्रमाणे कांद्याला भाव देण्याची मागणी करण्यात आली. 7,000 मयत शेतकऱ्यांच्या वारसांना मिळेल जिवंत सातबारा. जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालयामध्ये वाढली वर्दळ. प्रशासनाकडून घेतला जात आहे वारंवार आढावा. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. शेतकऱ्यांना तात्काळ अतिवृष्टीची मदत द्या, अन्यथा 1 मे रोजी अन्नत्याग आंदोलन. उन्हात महामार्गावर आंदोलनाचा निर्धार. 30 एप्रिल पूर्वी नुकसान भरपाई सरकारने जाहीर करावी. सोयाबीनचे भाव घसरल्याने शेतकरी हवालदिल. खरीप हंगामाची चिंता वाढली. आर्थिक अडचणी वाढल्या आहेत. आजचा सोयाबीनचा दर 4000 रुपयांवर. शेतकरी 2024च्या खरीप हंगामातील सोयाबीन पीक विम्यापासून वंचित आहेत. तसेच अतिवृष्टीच्या नुकसानीसाठी आर्थिक मदत देखील अद्याप मिळाली नाही आणि या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना हक्कांची भरपाई मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने 24 एप्रिल 2025 रोजी ठिय्या आंदोलन आयोजन करण्यात आले आहे. 10 दिवसानंतर लिलाव. वाशिम बाजारात हळदीची आवक घटली. 360 रुपयांनी घसरण हळदीच्या दरामध्ये पाहायला मिळत आहे. आजचा हळदीचा दर या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याबद्दलची सर्वात महत्त्वाची अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर. काल आदिती तटकरे पुण्यात माध्यमांशी बोलत असताना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याबाबत माहिती दिली आहे. आदिती तटकरे म्हणाले की एप्रिल महिना संपण्याआधी लाडक्या बहीण योजनेअंतर्गत हप्ता वितरित केला जाणार आहे. याच दरम्यान आदिती तटकरेंनी अद्याप तारीख स्पष्टपणे सांगितली नाही, परंतु आठवड्याभरामध्ये येत्या 8 दिवसात एप्रिलचा हप्ता देण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार अक्षय तृतीयांच्या दिवशी एप्रिलचे 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचे सांगितले जात आहे. जिल्ह्यामध्ये 106 विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली. जिल्हा परिषद लाभार्थी शेतकऱ्यांकडून सुरू होणार कामे. 4 लाख रुपये अनुदान मिळणार. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. नियमांचे उल्लंघन कराल तर वाळू डेपो होणार आता रद्द, महसूल मंत्र्यांचा इशारा. राज्यातील 57 वाळू डेपोंना नोटीस देण्यात आली.
मुख्यमंत्र्याचे लाडक्या बहिणींना आणखीन एक गिफ्ट, हजारो महिलांना ई रिक्षा वाटप योजनेला सुरुवात करण्यात आली. राज्यात एकूण 8 जिल्ह्यात पिंक ई रिक्षा वाटप केले जात आहे. यामध्ये नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर, त्यासोबतच अमरावती या 8 टप्प्याटप्प्याने पिंक रिक्षा गरजू महिलांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पिंक रिक्षांच्या एकूण किमतीपैकी 20% अनुदान राज्य सरकार देणार असून 10% रक्कम लाभार्थी महिलांना द्यावी लागणार आहे. तर उर्वरित 70% रक्कम सवलतीच्या व्याजदरावर कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जाईल. राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपुरामध्ये या योजनेला शुभारंभ म्हणजेच की सुरुवात करण्यात आली. पहिल्या टप्प्यात वितरण नागपुरामध्ये होत आहे, याचा आनंद आहे. नागपुरामध्ये 2000 महिलांना पिंक रिक्षा दिल्या जातील. लाडकी बहीण योजनेसारखीच ही पिंक ई रिक्षा योजना आहे. तुम्हाला रिक्षा मोफतमध्ये पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. अनुदानाचा पैसा आला पण ईकेवायसी अभावी पडून अतिवृष्टीचे अनुदान 160 कोटींचे वाटप रखडले. लाभार्थी शोधण्याचे आव्हान सरकारपुढे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांची ईकेवायसी कडे पाठ. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. सोयाबीन खरेदीचा MP pattern 24 तासात हातात पैसे. अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. 15 मे पर्यंत अहवाल सादर करणार. सोयाबीनला उठाव. आज पहिल्यांदाच सोयाबीनला 4300 रुपये भाव आहे. सोयाबीन जळीतग्रस्तांना प्रत्येकी 25 हजारांची मदत. उदगीरात काँग्रेस व बाजार समितीच्या वतीने सोयाबीन जळीतग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी 25 हजारांची आर्थिक मदत देण्यात आली. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना करावी लागणार ई पीक नोंद. व्हर्जन 3 ची अंमलबजावणी 15 मे पर्यंतची मुदत देण्यात आली. मदत केवळ 49,000 शेतकऱ्यांनाच. जिल्ह्यातून नुकसानीच्या 5 लाख तक्रारी होत्या. तुटपुंजा पीक विमा अग्रिम जमा करण्यात आला. निवडक तक्रारींनाच मदत मिळाली. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. रोजगार हमी योजनेच्या मजुरीत 15 रुपयांची वाढ करण्यात आली. ही तर थट्टाच. ग्रामीण मजुरांमध्ये नाराजी. म्हणतात वाढत्या महागाईच्या दिवसात कसा भागवायचा खर्च. शेतकऱ्यांसाठी मोठे खुशखबर. विमा 8 हजारांचा मिळाले 9 कोटी. 1 रुपयात विमा योजनेची कमाल. प्रलंबित नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. 8 हजारांवर शेतकऱ्यांना लाभ होणार. 8,883 शेतकऱ्यांना 8,71,76,000 रुपयांची भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. ही अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा पडण्यास सुरुवात झाली. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा.